प्रश्न विचारायचं सोडून ते छगन बुजवळ्यावर का टीका करतात आमदार खासदारांना टार्गेट करायचं सोडून जरांगे ओबीसी बांधवांना का टार्गेट करतात आणि जरांगेंना जर ते, ते लोकांना पाडायचं असेल तर मग लोकसभेला पंकजताई मुंडे महादेव जानकर चंद्रकांत खैरे प्रकाशरावजी आंबेडकर आमचे जलील त्याचबरोबर चंद्रकांत खैरे यांचा पराभव का करावा वाटला जरांगे हा तकलादू आणि भामटा माणूस आहे जरांगीला ना शोषिताची लढाई लढायची ना वंचिताची लढाई लढायची ना त्याला त्यातलं काय कळतं रिझर्वेशन पॉलिसीनं या महाराष्ट्रामध्ये ओबीसींना आणि दलितांना काय दिलं याचं ऑडिट एकदा जरांगी जर त्यांच्या आमदार खासदारांना विचारणार असतील तर आम्ही त्या डायसवरती जायला तयार आहोत आणि आम्ही जरांगीला पाठिंबा सुद्धा द्यायला तयार आहोत जरांगी त्यांच्या आमदार खासदारांना हा प्रश्न विचारेल शरद चंद्र पवार नावाच्या माणसानं आज मुस्लिम मेळाव्यामध्ये एक स्टेटमेंट केलं की जरांगीने एक आंदोलन उभं केलं शरद चंद्रजी पवार असं वाक्य उच्चारत असताना तुम्हाला खेद वाटायला पाहिजे होता तुम्हाला थोडीशी जरी एक जाणता राजा महाराष्ट्राचा एवढ्या एवढे वर्ष तुम्ही प्रशासक म्हणून राज्यकर्ते म्हणून राहिलात नक्की अन्याय केला कुणी की के जरांगेंना असं आंदोलन उभं करावं लागतं शरद चंद्रजी पवार जबाबदारी झटकून तुम्ही जरांगेला महात्मा बनवू नका देव बनवू नका नाहीतर ओबीसी शरद पवार साहेब तुम्ही आणि जरांगे सगळ्यांना योग्य ती दाग जागा निवडणुकीच्या माध्यमात होते काय नाही हे मुख्यमंत्री जरांगेच्या आंदोलनाला एक वर्ष पूर्ण झालं म्हणून एखादा दिवस डिक्लेअर करतील सामाजिक न्यायाचा दिवस शाहू महाराजांच्या जयंतीचा सामाजिक न्यायाचा दिवस या शासनाला आठवतो का या जरांगेने कधी शाहू महाराजांची प्रतिमा त्याच्या आंदोलनामध्ये लावली का लाज वाटते आजी माजी मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळी जरांगे पाठवल्या ज्यावेळी पाठिंबा देतात त्यावेळी अरे तुम्ही बारा करोड जनतेचं नेतृत्व कराल अशी आमची अपेक्षा होती शरदचंद्रजी पवार मी नेहमी म्हणतोय अरे तुम्ही आमच्या विमुक्त अंतकरणाची भाषा पवार असं वाटलं होतं कुठल्याच अँगलनी ना पुरोगामी आहात ना महाराष्ट्राचे नेते आहात ना देशाचे पंतप्रधान बनू शकता तुमच्या असल्या रणनीतीमुळं आणि नीतीमुळं तुम्ही दहाच्या वर आकडा गाठू शकत नाही शरदचंद्रजी पवार एवढ्या वयामध्ये तुमच्यावरती टीका करणं आमच्यासारख्या कार्यकर्त्याला खूप खूप वेदना होती हे बोलत असताना पण तुम्ही बोललं पाहिजे पुढं आलं पाहिजे अरे राजकारणच जर यांना कळत असेल ज्या आमदार खासदारांना आम्ही मत दिली गाववाड्यातल्या अठरा पगड जातीच्या लोकांनी जो लोणीकर नावाचा माणूस माझ्या परतूर मंठ्या मधला एकाही ओबीसीच्या आंदोलनाला साधी सहानुभूती म्हणून जर एखादं पत्र देत नसेल तर या लोणीकरला या चार्लिन चापलीला का ओबीसीनी मतं द्यायची घरामध्ये यांना सगळी सत्ता पाहिजेत पद पाहिजेत कारखाने पाहिजेत पैसे पाहिजेत पैसे आणले कुठून या लोणीकरांनी लोणीकारासारख्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मधल्या एकशे साठ आमदारांनी पैसे आणले कुठून यांच्या मदत काही गांजेची शेती आहे का या सगळ्या आमदारांच्या आमच्या ओबीसीनी मतं दिली यांना आमदार खासदार बनवलं आणि यांना आम्ही टॅक्स सुद्धा भरला जीएसटी सुद्धा भरला आम्ही डायरेक्ट टॅक्स नसला भरला तर आम्ही इनडायरेक्ट टॅक्स भरतोय पैसे कुणाचे तिजोरीच्या चाव्या या महाराष्ट्रामध्ये या दरडेखोरांच्या हाती आम्ही ओबीसी बांधवांनी दिल्या आणि याची फेर यांनी काय केली तर झरांगेसारख्या के खुळकुळ्याच्या नादाला लागून त्यांनी आमचं आरक्षण संपवण्याचा संविधानिक आरक्षण सामाजिक मागासांचं आरक्षण सामाजिक न्यायाच्या प्रत्यक्षात असणाऱ्या विमुक्त जाती जमातीचं आरक्षणाची घटनेची चौकट मोडण्याचं पाप शरदचंद्रजी पवार अशोकराव चव्हाण पृथ्वीराज बाबा चव्हाण एकनाथ शिंदे राहुल गांधी आहे राहुल गांधीजी तुम्ही कितीही जनगणनेची घोषणा केली तर तुम्ही जोपर्यंत या वतनदारांच्या हातातनं काँग्रेस सोडवत नाही तोपर्यंत राहुल गांधी तुमची काँग्रेस या महाराष्ट्रात वाढत नाही कुणबी सर्टिफिकेट बबनराव शिंदे कुणबी सर्टिफिकेट मोहिते पाटील कुणबी सर्टिफिकेट आता केंद्रात मंत्री झालेले मुरलीधर मोहोळ कुणबी सर्टिफिकेट या महाराष्ट्रामधल्या अनेक आमदार आमचा बजरंग बाप्पा सोनवणे त्यांनी येऊन पुढे करून येऊन जाहीर करावं की तुला ओबीसीचं आरक्षण कधी भेटलं मग ते सामाजिक न्यायानं भेटलं का सर्टिफिकेट काढून घेतलं तू कुणबीच आणि ओबीसी मधली घुसखोरी म्हणजे यांना सामाजिक मागासले यांचे लग्न ठरतात तेवढी हे कुणाच्या मुलीबाली करतात माहितीये का शहाण्णव कुडी ब्याण्णव कुडी आणि आम्ही क्षत्रिय यांचा एवढा जात अभिमान उफाळून येतो आमचे एनडी पाटील स्वर्गीय एन डी पाटील बोलले होते की आमचे मराठे सामाजिक न्यायाची भूमिका घेणारे एन डी पाटील न्यायमूर्ती पी बी सावंत माझ्या मराठा बांधवांनी त्यांच्या कधीतरी अभ्यास करावा माझ्या मराठा बांधवांनी ईडब्ल्यू एस नाकारल्यानंतर नुकसान झालं का फायदा झाला यावरती बोलावं जरांगी तुमचा फायदा करतोय का तोटा करतोय यावरती तुमचं काहीतरी ऑडिट असलं पाहिजे अरे आम्ही अठरा पगर जातीची भोळ्या भबड्या माणसांची भाषा बोलत असेल आमच्यात ती संवेदना असेल तर मग मराठा आरक्षणासाठी आत्महत्या करणाऱ्या बांधवांच्या बाबतीत आमच्यात काही सहानुभूती नसेल का त्यामुळे झरांगी नावाचा हा शरद चंद्रजी पवारांनी निवडणुका जिंकण्यासाठी उभा केलेला हा बागुलबो आहे एकच पर्व